महात्मा गांधी पोलीस ठाण्यातील पोलीस ॲक्शन मोडवर एक किलो सातशे ग्रॅम वजनाचा गांजा केला जप्त, एकास अटक तर एक फरार. मिरज शहरात गांजा विक्री वाढल्याने पोलिसांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई करत एक किलो सातशे ग्रॅम गांजा जप्त केला असून अरबाज शफीक पटेल, वय वर्ष वीस, राहणार म्हैसाळ रोड, चांद कॉलनी, मिरज याला अटक केली आहे. त्याचा साथीदार अल्ताफ उर्फ बाबा जमादार, राहणार मिरज हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. चार दिवसापूर्वी महात्मा गांधी पोलिसांनी दोन किलो तीनशे ग्रॅम गांजावर कारवाई केली होती, तर आज एक किलो सातशे ग्राम गांजावर कारवाई केली आहे. यामधून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ॲक्शन मोडवर दिसून येत आहेत. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या टीमने ही कारवाई केली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की अरबाज पटेल हा खतीब हॉल, मिरज कोल्हापूर रोडच्या पुलाखाली गांजा विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार सापळा रचून त्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून बेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा गांजा आणि पन्नास हजार रुपयेची होंडा ॲक्टिवा असा ब्याण्णव हजार पाचशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, विठ्ठल गुरव, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदन शिवे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोसिन टिनमेकर, सतीशकुमार पाटील व सुनील कांबळे यांनी सहभाग घेतला. पोलिसांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. फरार आरोपीच्या शोधासाठी तपास सुरू आहे.